Hanumant Pawarji, महाराष्ट्रामध्ये तर तुमच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते, पण आज दिल्लीमध्ये मात्र तुमच्या महिला खासदारांनी अगदी रणरागिणींचा अवतार धारण केला. काय झालं काय नेमकं आज कॉरिडॉरमध्ये? आमच्यापर्यंत काही फोटो आणि व्हिज्युअल्सच आले, पडद्यामागची चित्र कदाचित तुम्ही नीट सांगू शकाल.
नाही, महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्राची सक्ती सरकारनं सुरू करायला प्रयत्न केला त्या दिवसापासून ते आजतागायत काँग्रेस पक्षाची भूमिका थेट आहे की पहिलीपासून हिंदी आम्ही लादू देणार नाही. मराठीवरचं शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे हिंदीचं आक्रमण राजकीय आहे, ते भारतीय जनता पक्षाचं आहे आणि ते सगळं निवडणुका राजकीय फायदे तोटे डोळ्यासमोर ठेवून आहे. त्याला काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर विरोध केला, सभागृहामध्ये विरोध केला. पण हा जो निशिकांत दुबे नावाचा माणूस आहे हा सातत्यानं महाराष्ट्र आणि मराठी माणसांबद्दल गरळ ओकत होता. आणि आम्ही तर मराठी म्हणतो, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आमच्यासाठी झारखंड असेल, कर्नाटक असेल, पश्चिम बंगाल असेल, मध्य प्रदेश असेल, आम्हाला नवा नाही.
वो मुझे कब बताएंगे आप? ऑन एअर जाने के बाद?
आम्ही दिल्लीचं तख्त राखलेली माणसं आहोत.
क्या है यार, कोण सांगणार मग?
तर मुंबई कन्या वर्षाताई गायकवाड, विदर्भाची वाघीण प्रतिभाताई आमच्या धानोरकर, खानदेशची तलवार आमच्या शोभाताई बच्छाव यांनी महाराष्ट्राची माती काय आहे, ताराराणीची माती काय आहे हे दाखवून दिलेलं आहे.
सांगेल कोण?
आणि महाराष्ट्र आमच्या तुकड्यावर जगतो, आम्ही पैसे भरतो म्हणून महाराष्ट्र जगतो. आणि पटक पटक के मारेंगे असं बोलणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या वाचाळ या दुबेला आज आमच्या काँग्रेस पक्षाच्या खासदारांनी, महाराष्ट्राच्या मराठी खासदारांनी त्याची लायकी दाखवली. याबद्दल आमचा ऊर अभिमानाने भरून आलेला आहे.
हिंदी भाषी एकत्र करण्याचा प्रयत्न आणि हा मुख्यत्वे हिंदी भाषी एकत्र करण्याचा भाजपचा डाव आहे.
बर, ठीक आहे. बरेच आरोप केलेत तुम्ही, आपल्याला उत्तर घ्यायचीच आहेत भाजपच्या प्रवक्त्यांकडून त्याबद्दल. पण त्याच्या अगोदर Hanumant Pawar, मला तुम्हाला संधी द्यायला हवी, कारण तुमच्यावरचे आरोप काय काय आहेत? तुमच्या खासदारांनी नेहरूंच्या विचारांशी फारकत घेतली, हा काँग्रेसचा एकत्रितपणे घेतलेला निर्णय आहे विरोध करणं निशिकांत दुबेंना, की या काँग्रेसच्या तीनच खासदारांचा आहे? मग या काँग्रेसच्या तीनच खासदारांचा आहे तर काँग्रेसचे बाकीचे खासदार त्यांना का नाही मिळाले? महाविकास आघाडीमधले इतर खासदार त्यांच्यासोबत का नाही आले? काय एवढाचा विरोध का करता असा सवाल आहे भाजपचा. करायचा तर मोठा विरोध करायचा असं म्हणतायत.
कविताजी, या निशिकांत दुबेला जय महाराष्ट्र म्हणून घेतलं आमच्या तीन खासदारांनी आणि ते तिथून अक्षरशः पळून गेलेले आहेत. तर नेहरूजींनी कधीही महाराष्ट्रामध्ये आणि इतर भाषिक राज्यामध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्याचा आगाऊपणा आणि हुकुमशाही केलेली नाही. इतिहास याला साक्षीदार आहे. अवधूतजींना ते चांगलं माहित आहे. दुसरी गोष्ट की हा सामूहिक निर्णय होता का, सगळ्यांचा होता का? निशिकांत दुबे जर लोकसभेमध्ये बोलले असते तर लोकसभेमध्ये आम्ही उत्तर दिलं असतं, पण तो लपून छपून बोलतोय म्हणून त्याला गाठून आमच्या महिलांनी जाब विचारला आणि जय महाराष्ट्र म्हणून घेतलं आणि तो माणूस पळून गेला. याच्या अगोदरच्या चर्चेमध्येही निशिकांत दुबेला भारतीय जनता पक्ष मराठी लोकांचा आणि महाराष्ट्राचा अपमान करायला सांगतोय, हे त्यांचं धोरण आहे. तो कधीही माफी मागणार नाही, भाजपा त्याच्यावर कारवाई करणार नाही. महाराष्ट्रातल्या भाजपा नेते अतिशय बनचुकेगिरीनं आम्ही त्याचा निषेध करतो, आम्ही त्याच्याशी सहमत नाही अशी नौटंकी करतात. पण निशिकांत दुबे नरेंद्र मोदी साहेबांच्या गळ्यातलं ताईत आहे. भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये मराठी आणि अमराठी अशी लचके तोड करायची, त्या प्लॅनिंगचा एक भाग म्हणून निशिकांत दुबेला हे बोलायला सांगितलं जातं. पण ज्यावेळेस काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे सगळे खासदार तुमच्यावर तुटून पडतील त्यावेळेस या निशिकांत दुबेला दिल्लीमध्ये येण्यापासून सुद्धा भीती वाटेल असं वातावरण होईल.
ठीक आहे,
एवढ्यात त्यांनी शान व्हावं. काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, भाजपा नंतर नितीन गडकरी काय करत होते, पियुष गोयल काय करत होते, तुमचे अनुप धोत्रे काय करत होते? तुमचे उदयनराजे भोसले काय करत होते? तुमचे खासदार लपून बसतात, मराठीचा महाराष्ट्राचा अपमान सहन करतात आणि आमच्या भगिनींनी उत्तर दिल्यानंतर तुम्ही नेहरूंपर्यंत जाताय. खूप वर्ष झाले हो नेहरूजी जाऊन, आता तरी तुम्ही तुमचं काहीतरी बोला. ज्या मोरारजी देसाईनं मराठी माणसाला गोळ्या घातल्या त्याच्यासोबत तुम्ही सत्तेत बसलेली माणसं, त्यांना तुम्ही केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलेली माणसं, आज आम्हाला सांगणार मराठी आणि महाराष्ट्राचा अपमान? अवधूतजी, तुम्हाला सगळं माहित आहे, कशाला झोपेचं सोंग घेत आहे? कविताजी, अवधूत वाघ साहेबांनी चर्चेच्या सुरुवातीला 2 वेळा अगदी निक्षून सांगितलं की इतर खासदार का नव्हते, इतर खासदारांनी का जाब विचारला नाही. मला खरं म्हणजे अवधूत वाघ साहेबांचं मराठी प्रेम उफाळून आलंय असं वाटतंय आणि इतर खासदारांनीही दुबेंना जाब विचारावा अशी त्यांची मनापासूनची इच्छा आहे. मी आमचे बळवंत वानखेडे असतील, आमचे श्यामकुमार बर्वे असतील, आमचे प्रशांत पडोळे असतील, आमचे अमोल कोल्हे असतील, आमचे कल्याण काळे असतील, ओमराजे निंबाळकर असतील, विशाल पाटील, अमर काळे आणि छत्रपती शाहू महाराज असतील, या सगळ्यांना मी अवधूतजींचा निरोप पोहोचवतो. त्यातल्या त्यात आमचे प्रशांत पडोळे आणि ओमराजे आणि विशाल पाटलांना तर पोहोचवतोच पोहोचवतो की महाराष्ट्र भाजपाचे प्रवक्ते अवधूतजी वाघ यांची इच्छा आहे की तुम्ही त्या दुबेला जाब विचारा. आणि दुबेपेक्षाही डेंजर माणसं आहेत. पटक पटक के मारेंगे हा दुबे म्हणू शकतो ओमराजेंच्या समोर, आमच्या कल्याण काळेंच्या समोर, आमच्या प्रशांत पडोळेंच्या समोर हा उभा पण राहणार नाही. पण ती संसद आहे, ते या लोकशाहीचं मंदिर आहे आणि भारतीय जनता पक्षानं दुबेला आवरावं. महाविकास आघाडीच्या कुठल्याही खासदाराला दुबेला उत्तर द्यायची वेळ येऊ नये. हा महाराष्ट्र जितका आमचा आहे तितकाच भाजपवाल्यांचा आहे. पण भाजपवाले मराठीचा अपमान करणाऱ्यांना पाठीशी घालणार असतील तर तोही दिवस लांब नाही ज्या दिवशी संसदेमध्ये पटक पटक या दुबेला आमची लोक मारतील.
पण केला ना निषेध त्यांनी, ते कुठे म्हणतात आम्ही समर्थन करतोय म्हणून?
दुबेला त्यांनी नोटीस द्यावी, काढून टाकावं, समज द्यावी, पुन्हा बोलू नको म्हणावं. तो दर 8 दिवसाला बोलतोय, का बोलतोय मग?
पण असं झालं तर मग काँग्रेसचे खासदार, आमदार बरेच वेळेला काय काय बोलत असतात, मग असं काय प्रत्येकाला काय पक्षात ना काढायचं?
कुठल्याही भाषिक लोकांचा अपमान, कुठल्याही राज्याचा अपमान काँग्रेसचा एकही खासदार कधी करत नाही. कर्नाटकात आमचं सरकार आहे, कानडी भाषेचा सन्मान तिथं होतो, तेलंगणामध्ये तेलुगू भाषेचाच सन्मान होतो, तसं महाराष्ट्रात मराठीचाच सन्मान झाला पाहिजे. कोणतरी झारखंडमध्ये बसणार आणि आमच्या पैशावर महाराष्ट्र जगतो म्हणणार, अरे अख्ख्या उत्तर भारताचा जीएसटी नाही तेवढा जीएसटी अख्खा आमचा महाराष्ट्र भरतोय, आणि तरी तुम्ही आम्हाला असं म्हणणार असाल, पटक पटक के मारेंगे म्हणत असाल आणि सत्ताधारी पक्षात आहात, लोकसभेमध्ये तुमचं बहुमत आहे, तुमचं राज्यामध्ये सरकार आहे, आणि आता अवधूतजी म्हणत होते दिल्लीमध्ये जाऊन अध्यासन केंद्र काढलं. अहो तुम्ही महाराष्ट्रात मराठीचा बळी देणार आणि कुसुमाग्रजांच्या नावानं तुम्ही जेएनयू मध्ये जाणार, तुम्ही शिवाजी महाराजांचा अपमान करणारे तुमच्या पक्षातल्या लोकांना पाठीशी घालणार आणि शिवाजी महाराजांच्या नावानं आमच्या तुम्ही अध्यासन करणार. ही शुद्ध बनवेगिरी आहे, ही धुळपेक आहे, याच्या विरोधात काँग्रेस पक्ष होता आणि आहे.
बर, अगदी थोडक्यात एका वाक्यामध्ये मुद्दा तेवढा मांडा, चर्चेच्या शेवटाकडे येते.
नेहरूजींचं डिस्कवरी ऑफ इंडिया सगळीकडे महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये उपलब्ध आहे. आदरणीय साने गुरुजींनी भाषांतर केलेलं आहे, असं कुठेही लिहिलेलं नाही. मात्र हिंदू पक्षशाहीमध्ये वी दा सावरकरनी लिहिलेल्याचा यांनी अजूनही निषेध केलेला नाही. यांनी काय सांगावं, नेहरूंनी उभा केलेला पुतळा आजही प्रतापगडावर उभा आहे 60 वर्षानंतर. यांच्या मोदीजींनी उभा केलेला शिवाजी महाराजांचा पुतळा कोकण किनारपट्टीवर कोसळला, मागितली का यांनी माफी? यांचे भगतसिंग कोश्यारी शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलले, यांचा श्रीपाद छिंदम शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलला, यांचा प्रशांत कोलटकर शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलला. हे सगळ्यांना सुरक्षा देण्याचं काम यांनी केलं. यांच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सांस्कृतिक आघाडीचा राहुल सोलापूरकर पुण्यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान करून पोलिसांच्या याच्यामध्ये लपून बसलेला आहे.
बर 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 बर
यांनी काय शिवाजी महाराजांविषयी सांगावं?
हा, मी तुम्हाला म्हंटल ना माळ लावाल तुम्ही उदाहरणांची, मी तुम्हाला म्हंटल की माळ लावाल तुम्ही उदाहरणांची, म्हणून थांबा आता.
हे सांगितलंच पाहिजे यांना, सतत महाराष्ट्रासमोर आलंच पाहिजे, महाराष्ट्रासमोर हे आलंच पाहिजे.
तो मुद्दा नाहीये, तो मुद्दा नाहीये. अविनाश.